आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. केंद्रात आणि राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे असेपर्यंत लाडकी बहीण योजना चालू राहणार आहे. आता सरकारनं लखपती दिदी ही महत्त्वाकांक्षी योजना राबवण्यासाठी तयार झाले असून धाराशिव जिल्ह्यातील सर्व नगरसेवक आणि जिल्हा परिषद सदस्यांनी आपल्या कार्यक्षेत्रातील महिलांना लखपती करण्याचा संकल्प करावा. देशातील आणि राज्यातील सरकार शेतकऱ्यांना मोफत वीज देणार असून दिवसा आणि रात्री वीज पुरवठा करून शेती सुजलाम सुफलाम होणार असून ग्रामीण भागातील जनतेनी महायुतीच्या उमेदवारांना विजयी करावे, असे आवाहन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय. उमरगा लोहारा तालुक्यातील जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारार्थ तालुक्यातील कोराळमोडवर सोमवार दिनांक 2 रोजी आयोजित प्रचार सभेत ते बोलत होते. यावेळी माजी मंत्री बसवराज पाटील, मराठवाडा संघटन मंत्री संजय कौडगावे, आमदार राणा जगजित सिंह पाटील, जिल्हा अध्यक्ष दत्ता कुलकर्णी, मुरुमचे नगराध्यक्ष बापूराव पाटील, उमरगा जनता बँकेचे चेअरमन शरण पाटील, रामकृष्ण पंत खरोसे खर, दिलीप भालेराव, संताजी चालुक्य, प्रकाश अष्टे, माधव पवार, रशीद शेख, कैलास शिंदे, शिवसेनेचे जिल्हा उपाध्यक्ष मोहन पनुरे, बलभीमराव पाटील आदींसह सर्व उमेदवार उपस्थित होते. पुढे बोलताना बावनकुळे म्हणाले की पंतप्रधान मोदी यांच्या 55व्या जिल्हा योजना परिषदेच्या माध्यमातून आपल्या भागात येणार आहेत. जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून OBC, SC, Banjara, Maratha समाजाच्या कल्याणासाठी कमळासमोरील बटन दाबून विकासाला मतदान करावे, असं आवाहन त्यांनी केलं आहे. विकसित महाराष्ट्र करण्याचा संकल्प देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. देशातील नरेंद्र मोदी सरकारनं 1 लाख कोटी रुपये महाराष्ट्र राज्याला देणार असून उमरगा तालुक्यातून गेलेला राष्ट्रीय महामार्ग हायस्पीड हायवेला जोडला जाणार आहे. शेतकऱ्यांच्या नदी नाल्यातील वाहून जाणारं पाणी फिरवून आणून शेतकरी बांधवांना देणार आहोत. सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणार असून नव्यानं स्मार्ट विलेज संकल्पना राबवून ग्रामीण भागाचा कायापालट करणार असल्याचं बावनकुळे यांनी सांगितलंय. कार्यक्रमाचे प्रास्ताविक युवा नेते शरण पाटील यांनी केले. त्यांनी महसूल विभागाच्या वतीनं चालवलेल्या शेतरस्ते योजनेमुळे तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठी मदत झाली असल्याचे सांगितले आहे. यावेळी माजी मंत्री बसवराज पाटील म्हणाले की धाराशिव, लातूर ही दोन भावंड आहेत. या जिल्ह्यात परिषदेच्या अध्यक्षपदी महायुतीचा अध्यक्ष बसवणार असून पक्षाच्या आदेशानुसार शरण पाटील यांची उमेदवारी मागे घेऊन सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी दिली असल्याचं ते म्हणाले. यावेळी आमदार राणा जगजित सिंह पाटील यांनी महायुती सरकार मोठ्या ताकदीनं काम करत असल्याचे सांगितले.
राज्यात व केंद्रात मोठी विकासाची पर्वणी होत आहे. पायाभूत सुविधेसाठी 12 लाख कोटी निधी मिळणार आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 21 TMC हक्काचं पाणी आणण्यासाठी महायुती सरकारनं निर्णय घेतले आहेत. 60 TMCला मंजुरी मिळाली आहे. हे पाणी रामदऱ्यात येणार आहे. तिथून तुळजापूर, लोहारा, उमरगा तालुक्यात हे पाणी येणार आहे. तुळजापूर देवी मंदिर विकासासाठी 2000 कोटी रुपये मंजूर झालेत. शिर्डीच्या धर्तीवर विकास होणार असल्याचं ते म्हणाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शरण पाटील यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक शौकत पटेल यांनी केले. सभेपूर्वी माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहून कार्यक्रमाची सुरुवात झाली. उमरगा धाराशिव, मुख्य संपादक विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.
मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांना मनापासून धन्यवाद देतो. खरं म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आपल्यावरती एक फार मोठं दुःखद प्रसंग आल्यामुळं त्यांनी या महाराष्ट्रातलं प्रचार त्यांनी न करण्याचा निर्णय घेतला आणि ही जबाबदारी बावनकुळे साहेबांवर आणि आपल्या सर्वांवरती या ठिकाणी सोपवली आहे. आणि म्हणून आपण सर्वजण जे आजतागायत केलेली कामं आहे, राज्यामध्ये त्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून जी झालेली कामं आहे, ती कामं लोकांसमोर ठेवून त्या योजना, हे सगळे प्रश्न ज्या पद्धतीने सोडवले गेले, हे सगळे प्रश्न लोकांसमोर ठेवून आपण भाजप आणि महायुतीचा झेंडा फडकेल हे मी या निमित्ताने आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून अशा प्रकारचं एक वातावरण या दोन्ही जिल्ह्यामध्ये आणि विशेष करून मराठवाड्यामध्ये उद्या तरी व्हावं होणार नाही, की या मराठवाड्यामध्ये या ठिकाणी परिस्थिती निर्माण झाली. त्याचं मूळ कारण आहे की एक आजचं हे आपलं सरकार देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली एक महसूल विभाग असतो, इतर सगळे विभाग असतील, हे सगळे विभाग अतिशय लोकाभिमुख या ठिकाणी झालेले आहेत. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आपण काम करतो. अनेक प्रश्न आज आपण पाहतोय की राज्यातला अतिशय सगळ्यात महत्वाचा जर विभाग कुठला असेल तर मला वाटतं महसूल विभाग. महसूल म्हणजे आपला एक कणा आहे आणि या माध्यमातून आपण अनेक लोकांचे प्रश्न, मग तो शेतकऱ्यांचा असेल, शेतमजुरांचा असेल, वंचित वर्गाचा असेल, गोरगरीब माणसाचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांकडे महसूल विभागानं अतिशय विशेष लक्ष बावनकुळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी झालेलं आहे. आम्ही सुद्धा अनेक वर्षापासून प्रशासनामध्ये काम करतोय, परंतु एवढे चांगले निर्णय आज शेतकऱ्यांच्यासाठी म्हणून असेल, इतर घटकाच्या बाबतीमध्ये असेल, आपण यापूर्वी पाहिलं नाही आणि अशा प्रकारची परिस्थिती सुद्धा या ठिकाणी निर्माण झाली. आज सगळ्यांचं महत्वाचं प्रश्न पाणंद रस्ते, पाणंद रस्त्याचा विशेष करून बावनकुळे साहेबांनी लक्ष घालून त्याला इतकं मोठ्या प्रमाणामध्ये स्वरूप दिलेलं आहे. आणि मला वाटतं येत्या 5 वर्षामध्ये आपल्या भागातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये या रस्त्याविना आपला शेतकरी वंचित राहणार नाही, अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि म्हणून एवढा मोठा निर्णय आपण या ठिकाणी महसूल विभागाच्या माध्यमातून झाला. विशेष करून आपण निजाम काळामध्ये राहणारी माणसं, निजामाच्या काळामध्ये इथं जमिनीचा मोठा प्रश्न होता, त्यांचा मालकी हक्क आपल्याला मिळत
आरमोरीचे मदन पाटील आणि वाकणीच्या शीतल पाटील या आपल्या जिल्हा परिषदेच्या विकास योजनेकरता आपल्याकरता चाबी असणार आहे. माधुरीताई मंजले, सदानंद पाटील, कालिदास मोरे, दगडूजी मोरे, कलावताई पवार, अनिलजी माने, अमरजी वाले, कैलासजी शिंदे, विजयालक्ष्मी पाटील, रेखाताई मुळे, राजकुमार माने, नितीन पाटील, दत्तात्रय वाघमारे, नागनाथ पाटील आणि स्वप्नील कारभारी या सर्वांच्या हातात 124 योजनांच्या विकासाची चाबी द्यायची का? जोरात सांगा ना. पहा बरं, किती जोरदार उमेदवार आपले. 124 योजना उमेदवार आहे. तुम्ही यांना मताचं कर्ज द्या, आम्ही मताचं कर्ज मागायला आलो आहे. आणि तुमचे जमानतदार माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आहे, देवेंद्र फडणवीस आहे, चंद्रशेखर बावनकुळे आहे, राणा जगजीत सिंग वसंतरावजी पाटील जमानतदार आहे. मी तुम्हाला मताचं कर्ज मागायला आलो आहे. तुम्ही आम्हाला मताचं कर्ज द्या. 5 वर्ष इमानदारीनं तुमच्या मताचं कर्ज घेऊन इमानदारीने समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता आम्ही तुमच्या जीवनामध्ये उभे राहू, तुमचा विकास करण्याकरता आम्ही काम करू. तुमच्या मताचं कर्ज पाहिजे. मताचं दान म्हणून पळून जाणारे आम्ही लोक नाही आहोत. मताचं दान म्हणून पळून जाणारे आम्ही लोक नाही आहे. आम्ही मताचं कर्ज मागतोय. तुम्ही आम्हाला सर्वांना मताचं कर्ज द्या. 5 वर्ष इमानदारीने 124 योजना, मुख्यमंत्री बळीराजा पांदन रस्ते योजना, पट्टे योजना, जेवढ्या योजना सरकारच्या आहेत त्या सर्व योजनांच्या माध्यमातून आपल्या लोहारा उमरगा तालुक्यात आणण्याची जबाबदारी मी सुद्धा घेण्याकरता आलो आहे. 4 चाकाची गाडी, ड्रायव्हर हे लोक आहे, पेट्रोल टाकायला मी आलो.
बंधूंनो, आता मी एवढ्या प्रमाणावर माझं एक काम कराल का? आमच्या लाडक्या एक काम सांगितलं, कराल का माझं? तुमचे 124 योजना आम्ही करणार. मोदीच्या योजना, देवेंद्रजीच्या योजना तुमच्या घरापर्यंत पोहोचवणार. पण तुम्ही एक काम कराल का? बोला, सांगा हो की नाही? सर्वांनी उघडलाय. आता सांगा, कोणाला नाही म्हणत हात वर करा. ज्यांना नाही म्हणत त्यांनी हात वर करा. सर्वांना एका झाला. मग 7 तारखेला सकाळी लवकर झोपू नका. 7 तारखेला सकाळी लवकर झोपू नका. तुमचा परिवार आणि आजूबाजूचे 10 परिवार. किती परिवार? तुला सांगा, तिकडे मागते. मी काय काम सांगितलं तुम्हाला? किती परिवार? तुमचा परिवार आणि आजूबाजूचे 10 परिवार घेऊन 7 तारखेला पुढे जाल. आणि पुढे जाल नागपूरला येता का? जनता पक्षाचे नेते आणि माजी मंत्री आदरणीय राणा जगजित सिंगजी, आदरणीय संजय भाऊ कोटकेजी, बाबूरावजी पाटील, आपले अध्यक्ष दत्ता कुलकर्णीजी, आदरणीय शरद पाटीलजी, रामकृष्ण खरोसेकरजी, दिलीप भालेरावजी, प्रकाश हाटेजी, बसवराज दस्तुरे, संताजी चालुक्य, माधवजी पवार, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित शिवलिंगी बाडी, सुभाषजी राठोडे, आळंदे श्री आळंदेजी, संजय बिराजदार, विश्वनाथ पाटील, विश्वनाथ पात्रिके, बुद्धिवंत सागर. अरे बा, थोडं शांत राहा. एक मिनिट शांत राहा. लवकरच बोलतो तुम्हाला, काळजी नका. उपस्थित बाबाजी पवार, दिलीपजी गौतम, माधवजी पवार, निर्जनंद अंबर, साईनाथ पातले, केशवजी पवार, संगमेश्वरजी गाडे, रशीदजी शेख, विजयकुमार सोनवणे, बसवराज कारभारी, शौकतजी पटेल, गोविंदजी पाटील, व्यंकटजी गोरे, या ठिकाणी उपस्थित आपले सर्व उमेदवारांचे नाव मी घेणार आहे. उपस्थित सर्व उमेदवार बंधू भगिनी, खरं तर 7 तारखेची निवडणूक ही या जिल्हा परिषदमध्ये उभ्या असलेल्या रोहिणीताई चालुक्य यांच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक प्रियंकाताई आष्टीच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक शहाजी पाटलाच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक व्यासपीठावर बसलेल्या कुठल्या उमेदवाराच्या नशिबाची नाही आहे.
ही निवडणूक राणा जगजित सिंग यांच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक शरद पाटलाच्या नशिबाची नाही. ही जे 7 तारखेची निवडणूक आहे, ही माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या केंद्र सरकारच्या 55 योजना ज्या जिल्हा परिषद माध्यमातून उमरगा लोहारा तालुक्यात येणार आहे, या 55 योजना आपल्या भागामध्ये आणणारी निवडणूक आहे. 7 तारखेची निवडणूक ही देवेंद्र फडणवीसचं सरकार, आपलं सरकार, जे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून 44 योजना लोहारा उमरगा तालुक्यात आणणार आहे, या योजना आणण्याकरता जे प्रतिनिधी लागतात त्या प्रतिनिधी निवडणूक आहे. 7 तारखेची निवडणूक जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून आदरणीय राणा जगजित सिंगजी आणि आपले सर्व आमदारांच्या माध्यमातून, शरद पाटलाच्या माध्यमातून ज्या 22 योजना बंजारा समाजाकरता, 18 पगड जाती, 12 वसेदार, जो 353 जातीचा ओबीसी समाज आहे, या ओबीसी समाजाकरता, बंजारा समाजाकरता, आर्थिक दुर्बल मराठा समाज, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब समाज, आदिवासी मागासवर्गीय समाजाच्या कल्याणाच्या, समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाच्या कल्याणाच्या, शेतकरी शेतमजुराच्या कल्याणाच्या 22 योजना या ठिकाणी आपल्या दोन तालुक्यात येणार आहे. या योजना या भागात आणण्याकरता निवडणूक आहे. खरं तर 7 तारखेला जी तुम्ही बटन दाबणार आहे, ही विकासाची बटन आहे, 124 योजनाची बटन आहे. एक कमळाची बटन, एक महायुतीची बटन ही या ठिकाणी मजबूतीने जिल्हा परिषदच्या माध्यमातून या ठिकाणी 124 योजनावर काम करणार. खरं तर नाना पाटीलजी, बसवराज आपण सांगितलं आहे, या भागाच्या विकासाकरता या ठिकाणी प्रचंड मेहनत बसवराजी पाटला पण केली आहे. या दोन्ही तालुक्याला मजबूत करण्याचं काम बसवराजी आपलं आयुष्य या ठिकाणी केलं आहे. आज या दोन्ही तालुक्याला बसवराजी पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये विकासाच्या या भागामध्ये विकासाचा अनेक प्रश्न या ठिकाणी मार्गी लागले आहेत. माननीय बसवराजी पाटील साहेब आमदार असताना, मंत्री असताना या भागामध्ये प्रचंड ग्राम विकासाचा कणा या ठिकाणी उभा झाला आहे. आणि आता पावलावर पाऊल ठेवून आमचे शरद पाटील सुद्धा या ठिकाणी या भागामध्ये, या तालुक्यामध्ये प्रचंड मजबूतीने आपल्या संपूर्ण समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाचं काम करत आहे. मला अभिमान आहे की माननीय देवेंद्रजी आम्ही सर्वांना सांगितलं की यावेळी शरण पाटील यांना तुम्ही निवडून लढू नका. मला या ठिकाणी बजरंगजी पाटीलचं मोठे आभार मानायचे आहे. आपण या ठिकाणी पक्षाचा आदेश स्वीकारला आणि शरण पाटील साहेबांना या गटात उभं राहण्यापेक्षा सर्वसाधारण छोट्या कार्यकर्त्याला उभं करण्याचा निर्णय आपण घेतला. मी पक्षाकडनं आपले धन्यवाद व्यक्त करतो, आपले आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने एक मोठा निर्णय आपण या ठिकाणी घेतला, जेणेकरून सर्वात सामान्य व्यक्तीला उद्याच्या काळामध्ये नेतृत्व गुण तयार करण्याची नवीन संधी या ठिकाणी आपण दिली. खरं तर मी राणासाहेबांचे आभार मानतो की त्यांनी आपल्या मंत्रिपदाच्या काळामध्ये या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये प्रचंड मेहनत केली. राणासाहेब जेव्हा राज्यमंत्री होते तेव्हा आम्ही विरोधी पक्षामध्ये होतो. मी 22 वर्ष झाले विधिमंडळात आहे. राणा पाटील आमदार मंत्री असताना त्यांनी सुद्धा आपल्या भागामध्ये प्रचंड विकासाच्या योजनेचा या ठिकाणी पुढाकार घेतला आणि खऱ्या अर्थाने सरकार ही शेवटच्या माणसाकरता.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.